Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम झणझणीत आणि चविष्ट अशी भेंडीची भाजी, सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही तुम्ही टिफिनसाठी किंवा तुम्हाला जेव्हा आपण बनवायचं असेल तेव्हा अशी तुम्ही भेंडीची सुकी भाजी बनवू शकता. मस्त होते झटपट. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 500 ग्रॅम इथे भेंडी एकदम कोवळी कोवळी अशी बारीक कट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम कोवळी आहे. त्यासाठी 2 मीडियम आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. एक मीडियम आकाराचा कांदा, 10 ते 12 इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या. इथे मी लाल मिरची पावडर घालणार नाही, फक्त इथे हिरवी मिरची घालणार आहे. इथे सर्वप्रथम भेंडी कढईमध्ये थोडंसं 2 चमचे छोटे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपण भेंडी छान अशी भाजून घेणार आहे. त्यामुळे आपण छान असं गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि भेंडी जास्त आहे त्यामुळे हाय फ्लेमवरच छान अशी थोडं हलक्याशा एकदम हलके डाग पडेपर्यंत याला छान अशी भाजून घेणार आहे. इथे बघा भेंडी छान अशी भाजली की चव छान लागते भाजीला. इथे बघा भेंडी आपली छान अशी भाजलेली आहे. छान बघा या रंगावर छान अशी या कलरवर आता मी काढून घेणार आहे आणि भाजी छान अशी बनवणार आहे. मी भेंडी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये मी एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये थोडेसे अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत मी. आणि इथे बघा जिरे छान असे आपले फुललेले आहेत. त्यामध्ये 5 ते 6 मी लसूण पाकळ्या घेतल्या होत्या, त्या अशा छान अशा कुटून घेतलेल्या आहेत मी. लसूण छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि त्यामध्येच मी 7 ते 8 इथे कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत, ते ह्यामध्ये टाकून घेते बघा छान असं कढीपत्त्याची पानं, कढीपत्ता पण छान असा परतलेला आहे. यामध्ये 10 ते 12 मी हिरवी मिरची घेतली होती, ती घालून घेते आणि हिरवी मिरची पण 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. इथे बघा हिरवी मिरची पण छान अशी परतलेली आहे. इथे मी कांदा घेतला होता एक मीडियम आकारचा बारीक कट करून तो घालून घेतलेला आहे. आणि कांदा पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे कच्चेपणा जाईपर्यंत. या पद्धतीने मी इथे बघा कांदा पण छान असा परतून घेते बघा. कांदा इथे छान असा या पद्धतीने परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतलेला आहे. त्यामध्ये मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम आकाराचे, ते छान असे मऊ होईपर्यंत परतायचे आहेत. पण लवकर टोमॅटो परतले जावे त्यासाठी मी इथे यामध्ये थोडंसं एक चिमूटभर मीठ घालून घेते, म्हणजे टोमॅटो लवकर परतले जातात बघा. इथे बघा थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि छान असं परतून घेते बघा. टोमॅटो पण छान असे परतलेले आहेत बघा. आता यामध्ये आपण हळद घालून घेणार आहे. इथे अर्धा चमचा मी हळद घालते बघा. तुमच्या आवडीनुसार काही मसाले घालायचे घालू शकता. ते मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. लाल तिखट घालणार नाही, हिरवी मिरची मी जास्त घातलेली आहे बघा. छान लागते बघा या पद्धतीने करून बघा. आणि भाजून ठेवलेली सगळी इथे मी भेंडी घातलेली आहे बघा. आणि 2 मिनटं आपल्याला याच्यामध्ये ही भेंडी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे चव छान लागते बघा. सगळ्या मसाल्याबरोबर या पद्धतीने भेंडी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अजिबात चिकट होत नाही बघा.
या जराही चिकट न होता ही भेंडी आपण छान अशी बनवलेली आहे. बघा 2 मिनटं मी या पद्धतीने मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये पाणी जास्त घालणार नाही मी. इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. फक्त आपण पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचा आहे, अजिबात चिकट होत नाही. बघा तुम्ही बघू या पद्धतीने नक्की करून बघा. इथे बघा पाण्याचा शिंतोडा देऊन घेते फक्त मी याला छान अशी शिजण्यासाठी फक्त, आणि याच्यावर झाकण ठेवून मी याला फक्त 10 मिनटं शिजवून घेणार आहे. बघा छान अशी भेंडी बिना पाणी घालता, पण मध्ये आपल्याला 2 ते 3 वेळा हलवून घ्यायचं आहे, भेंडी खाली लागू शकते. बघा छान अशी भेंडी मऊसूद आपली शिजलेली आहे. तुम्ही बघू शकताय छान झटपट अशी झालेली आहे. बघा भेंडी शिजलेली आहे. वरून थोडीशी फक्त मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. बघा छान अशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. भेंडीची आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय एकदम छान अशी सुटसुटीत आपली भेंडी तयार झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही. तुम्ही बघू शकताय. सर्व करते मी. मस्त अशी झणझणीत आणि एकदम चविष्ट अशी खमंग अशी भेंडी लागते. बघा मस्त छान लागते. आपण याच्यामध्ये छान असे लसूण, कांदा, टोमॅटो घातलेला आहे, त्यामुळे चव छान लागते. बघा छान लागते. तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त झालेले आहे. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने भेंडीची झणझणीत आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.